मित्रांनो, घरात अजिबात बरकत नाही, पैसा येत नाही आणि टिकतही नाही, कर्ज झाले आहे, प्रगती थांबली आहे, तर आजपासूनच ही एक गोष्ट करायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बरकत म्हणजे विपुलता. काही जण याला देवाची कृपा मानतात, तर काही जण सुखाचे दरवाजे मानतात. काही जण याचा अर्थ समृद्धी किंवा सौभाग्य असा करतात. इंग्रजीमध्ये त्याला विपुलता असे म्हणतात. बरकत म्हणजे अशी शुभ परिस्थिती जिथे एखादी वस्तू किंवा पैसा इतक्या विपुल प्रमाणात उपलब्ध असतो की गरजा पूर्ण झाल्यानंतरही साठवण्यासाठी पुरेसे धन असते. तुमच्या घरात आणि खिशात समृद्धी आणण्याचे खात्रीशीर मार्ग पाहूया. लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी त्यांच्या आशीर्वादांचा वर्षाव करत. दान करा. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही देता ते तुम्हाला दुप्पट परत मिळते. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरून ठेवले तर ते निसटून जाईल. दानाचा सर्वात मोठा प्रकार म्हणजे अन्नदान. या चरणांचे पालन केल्यास तुमच्या घरातील अन्नसाठा कायम भरलेला राहतो. गायी, कुत्रे, कावळे, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न देणे पुण्याचे कर्म आहे. हिंदू धर्मानुसार भाकरी प्रथम गायीसाठी बनवली जाते आणि नंतर कुत्र्यासाठी. अशा प्रकारे प्रत्येकाचा वाटा असतो. या प्रकारच्या दानाला वैश्वदेवयज्ञ असेही म्हणतात, जे 5 यज्ञांपैकी एक आहे. पाच यज्ञ आहेत ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ, वैश्वदेवयज्ञ आणि अतिथी यज्ञ. अतिथी म्हणजे पाहुण्यांची सेवा करणे, त्यांचा मान राखणे, अपंग महिला, विद्यार्थी, भिक्षू, डॉक्टर आणि धर्माचे रक्षक यांची सेवा करणे आणि त्यांना मदत करणे याला अतिथी यज्ञ असेही म्हणतात. हिंदू धर्मात सांगितल्याप्रमाणे अग्निहोत्र विधी करा. देवयज्ञ, ज्याला अग्निहोत्र असेही म्हणतात, हा यज्ञाच्या फक्त 5 प्रकारांपैकी एक आहे. हा विधी केवळ देवांचे ऋण फेडत नाही, तर घरात अन्नधान्य आणि पैशांची आवक देखील सुनिश्चित करतो. अग्निहोत्र 2 प्रकारे केले जाते. पहिले म्हणजे अन्न खाण्यापूर्वी अग्नीला अर्पण करणे. त्याने शिजवलेल्या अन्नावर अग्नीचा पहिला अधिकार आहे. दुसरी पद्धत म्हणजे यज्ञवेदी बांधून हवन, अग्नियज्ञ करणे. आता अन्न नियम. जेवणाची प्लेट नेहमी चटई, कार्पेट, चौकोनी किंवा टेबलावर आदराने ठेवा.
कधीही एका हाताने जेवणाची प्लेट धरू नका. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जाईल. जेवल्यानंतर प्लेटमध्ये हात धुवू नका. प्लेटमध्ये कधीही उरलेले अन्न सोडू नका. तसेच जेवणानंतर प्लेट कधीही त्यामध्ये उरलेले अन्न सोडू नका. जेवणानंतर प्लेट कधीही स्वयंपाकघरातील स्टँड, बेड किंवा टेबलाखाली किंवा त्याच्यावर ठेवू नका. रात्री घरात घाणेरडी भांडी तसेच ठेवू नका. जेवण करण्यापूर्वी देवतांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. जेवताना विचित्र आवाज करू नका. तसेच रात्री भात, दही आणि सत्तू खाणे हे देवी लक्ष्मीचा अनादर आहे. म्हणून ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक समस्या आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे पदार्थ खाऊ नयेत, हे खाणे टाळावे. तसेच नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून जेवण करा. शक्य असल्यास स्वयंपाकघरात जेवण करा, कारण यामुळे राहू शांत होतो. कधीही बूट घालून जेवू नका. सकाळी तोंड स्वच्छ धुतल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. कधीही गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला घाणेरडे हात किंवा पाय स्पर्श करू नका. गळणारा नळ म्हणजे पैशांची गळती सुरू ठेवतो. घरात जर गळणारा नळ असेल तर नळातून पाणी सतत टपकत राहणे ही अवस्था बदला. गळणारा नळ आर्थिक नुकसानाचे लक्षण आहे. गळणारा नळ लवकरात लवकर दुरुस्त करा. घरातल्या कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करून घ्या. छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून देखील पाणी गळत असेल तर ते देखील दुरुस्त करा. राग आणि भांडणे टाळा. राग, भांडणे आणि रडणे आणि तक्रार करणे आर्थिक समृद्धी आणि संपत्ती नष्ट करते. म्हणून घरात संघर्ष आणि त्रास निर्माण होऊ देऊ नका. परस्पर प्रेम आणि आपुलकी टिकवून ठेवण्यासाठी एकमेकांच्या भावना समजून घ्या आणि कुटुंबातील सदस्यांचे ऐकण्याची आणि समजून घेण्याची क्षमता विकसित करा. स्वतःच्या कल्पनांनुसार घर चालवण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांच्या मतांचा आदर करा.
आता घराची स्वच्छता. ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी कधीही झाडू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणताही पाहुणा, बाहेरून येणारा कोणताही पाहुणा ते झाडू सहज पाहू शकणार नाही. पलंगाखाली झाडू ठेवू नका. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवले पाहिजेत. वॉशरूम ओला ठेवणे तुमच्या आर्थिकदृष्ट्या चांगला नाही. वापरल्यानंतर ते कापडाने पुसण्याचा प्रयत्न करा. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा प्रकाशमान ठेवणे करिअरमध्ये स्थिरतेसाठी शुभ नाही, म्हणून ही दिशा रिकामी ठेवू नका. घरात काळा, तपकिरी, फिकट जांभळा आणि वापरू नका. मग ते बेडशीट असो किंवा पडदे असोत किंवा मग भिंतीवरील रंग असोत. तुमच्या घरात पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे पायऱ्या बांधा. ईशान्येकडे कधीही पायऱ्या बांधू नका. तुमच्या घराच्या फरशी, भिंती किंवा छताला भेगा पडू देऊ नका. जर त्या भेगा पडल्या तर त्या ताबडतोब दुरुस्त करा. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. स्वतःला सुधारा. घरातील स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. मित्रांनो, जर तुमच्या शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटले असतील तर ते वेळीच शिवून घ्या. तुमच्या पॅन्टच्या मागच्या खिशात पाकिट किंवा पैसे ठेवू नका. नैऋत्य कोपऱ्यात कधीही देवतांचे फोटो लावू नका, कारण यामुळे कोर्ट केसेस होऊ शकतात. तुमच्या तिजोरीत हळदीचे काही गट्टे पिवळ्या कापडात गुंडाळून ठेवा. तसेच चांदी, तांबे इत्यादींपासून बनवलेल्या काही कढई आणि नाणी ठेवा. काही तांदूळ पिवळे करा आणि ते तुमच्या तिजोरीत ठेवा. तुम्ही तिजोरीत सुगंधी द्रव्याची बाटली, चंदनाची काठी किंवा अगरबत्तीचे पॅकेट देखील ठेवू शकता, जेणेकरून ते सुगंधित राहील. घरात देवी देवतांना अर्पण केलेली फुले किंवा माळा सुकल्यानंतर तशाच घरात ठेवणे अशुभ आहे. संक्रमण काळात शांत रहा. संक्रमण काळात वाईट प्रबळ शक्तींमुळे या काळात खालील गोष्टी निषिद्ध आहेत. झोपणे, खाणेपिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, असभ्य आणि असत्य बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वैदिक मंत्रांचे पठण करणे, शुभकार्य करणे, दाराशी जाणे, उंबरठ्यावर उभे राहणे. एकीकडे वरील नियमांचे पालन न केल्याने आशीर्वाद गमावले जातात.
आणि दुसरीकडे व्यक्ती अनेक प्रकारच्या संकटांनी घेरली जाते. जिथे दारू पिणे, महिलांचा अनादर करणे, तामसिक अन्न आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथे त्यांचे पैसे रुग्णालये, तुरुंग आणि मानसिक आश्रयस्थानांमध्ये खर्च होत राहतात. जर तुम्हाला अमाप संपत्तीची इच्छा असेल तर प्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापांची क्षमा मागा. दररोज हनुमान चालिसा पठण करा आणि 5 मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावा आणि तो त्यांच्या मंदिरात ठेवा. हनुमानजींच्या आशीर्वादाने तुमचे घर आणि ग्रहांची स्थिती सुधारेल आणि मग संपत्तीचा मार्ग मोकळा होईल. तुमचे घर दररोज स्वच्छ आणि निर्जंतुक करा आणि दररोज उंबरठा पूजन करा. स्वास्तिक काढा, कुंकू आणि हळद लावा आणि दिव्याने आरती करा. तसेच वातावरण सुगंधित करण्यासाठी दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. जे लोक नियमितपणे दाराची पूजा करतात आणि त्याभोवती तुपाचे दिवे लावतात त्यांच्या घरात लक्ष्मीचा कायमचा वास असतो. घराबाहेर शुद्ध केशराने स्वस्तिक काढा आणि पिवळी फुले आणि तांदळाचे संपूर्ण धान्य अर्पण करा. लक्ष्मी तुमच्या घरात येईल. तसेच पिंपळाची पूजा. पिंपळात देवांचा वास असतो. पिंपळाच्या झाडाला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दर शनिवारी असे केल्याने तुमचे दुर्दैव हळूहळू दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. नंतर घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. केशर आणि कापूर. महालक्ष्मी देवीचे ध्यान करा आणि कपाळावर शुद्ध केशराचा टिळक लावा. तुम्हाला आर्थिक लाभाची बातमी मिळेल. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर कापुराचा तुकडा जाळू न देता तिथे ठेवा. कापूर हा अत्यंत सुगंधित पदार्थ आहे आणि त्याच्या जाळण्याने सुगंधित वातावरण तयार होते. कापूर जाळल्याने देव आणि पूर्वजांचे दुष्परिणाम कमी होण्यास मदत होते. आई, मुलगी आणि पत्नीचा आदर महत्त्वाचा. पत्नी आणि मुली ही देवी लक्ष्मीचे एक रूप आहे. चुकूनही त्यांना शिव्या देऊ नका, शाप देऊ नका किंवा त्यांच्याशी वाईट बोलू नका.
आईला देवी पार्वतीचे रूप मानले जाते. जो कोणी आपल्या आईला दुःखी करतो तो आयुष्यात कधीही आनंदी राहू शकत नाही. जर तुमची पत्नी आणि मुलगी दुःखी असतील तर तुम्ही कधीही आनंदी राहू शकत नाही. जर तुमची पत्नी रडत रडत तिच्या पालकांच्या घरी गेली तर लक्षात ठेवा की हे पापी कृत्य तुमच्या घरातील सर्व आशीर्वाद देखील हिरावून घेईल. तुमच्या पत्नीच्या भौतिक गरजा पूर्ण करा आणि आदर देऊन तिला शांत करा. आठवड्यातून एकदा गुरुवार वगळता म्हणजे गुरुवार सोडून घर समुद्री मिठाने पुसल्याने घरात शांती येते, सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, भांडणे टाळली जातात आणि देवी लक्ष्मी कायमची घरात वास करते. पुरेसे पैसे कमवूनही जर संपत्ती जमत नसेल तर दर शनिवारी काळ्या कुत्र्याला कडू तेल म्हणजेच मोहरीचे तेल लावलेली भाकरी खायला द्या. संध्याकाळी झोपणे, वाचन करणे आणि खाणे निषिद्ध आहे. झोपण्यापूर्वी पाय थंड पाण्याने धुवा, परंतु ओल्या पायांनी झोपणे टाळा. यामुळे संपत्तीचे नुकसान होते. मित्रांनो, हे काही मार्ग आहेत जे आपल्या घरामध्ये संपत्ती समृद्धी घेऊन येतात. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.